दादा, कोणती परळीची निवडणूक आली ना, मुंडे वर्सेस मुंडे, बहीण भावांमध्ये संघर्ष, हे मुद्दे वर येतात आणि तुमचे जे स्टेटमेंट आहेत ते जास्त प्रसिद्धी देतात. मात्र सामान्य लोकांचा आवाज तो जिथं पोहोचायला पाहिजे तिथं पोहोचत नाही, असा आरोप होतो सर्वसामान्यांना.
नाही, मुळामध्ये असं आहे की ही खरी गोष्ट आहे की ज्यावेळेस अशा पद्धतीचं राजकारण होतं त्यावेळेस सामान्य माणसाचा आवाज दबतो का काय असा विषय आहे. पण एकीकडे आम्ही सामान्य माणसाचाच आवाज घेऊन या ठिकाणी काम करतोय. आज आम्ही विरोधी पक्षात आहोत, विरोधी पक्षामध्ये राज्य सरकारमध्ये विरोधी पक्षात आहोत, पण parali शहरामध्ये आम्ही सत्तेत आहोत. पण parali शहरामध्ये सत्तेत असताना सुद्धा आम्हाला ज्या पद्धतीनं मागच्या 2 वर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी आमच्या हक्काचे नगरपालिकेचे आणि परळीच्या जनतेचे पैसे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि या भागाच्या पालकमंत्र्यांनी अडवले, याचे पुरावे सुद्धा मी जाहीर वर्तमानपत्रामध्ये या ठिकाणी दाखवले. त्यामुळे एकीकडे तुम्ही म्हणायचं की आम्हाला परळीचा विकास करायचा आहे, परळीच्या सामान्य माणसाचा आवाज इथे दबला जातोय, तर मग तुम्ही परळीच्या विकासासाठी आलेले निधी तुम्ही थांबवू कसं शकता? तुम्हाला हा अधिकार कोणी दिला? आज सत्तेत असाल तुम्ही, पण हा अधिकार कसा कोणी दिला तुम्हाला की सत्तेत असताना आपण एका गावाचे पैसे विकासाचे थांबवू शकू? म्हणून आमचा आवाज हा सामान्य माणसाचा आवाज आहे, आमचं काम हे सामान्य माणसासाठी काम आहे. त्यामुळे आम्ही जे करतोय ते parali शहराच्या विकासासाठी, parali शहराच्या प्रगतीसाठी आणि parali शहराच्या उन्नतीसाठी करतोय.
तर इथं मुख्यमंत्र्यांना सभा घ्यावी लागलेली आहे. राष्ट्रवादीच्या वतीनं फक्त Dhananjay Munde एकटे सध्या मैदानात दिसतात. राष्ट्रवादीच्या वतीनं कोण येणार आहे?
नाही, माझ्या मते खरं तर आता मी एकटाच आहे आणि एकीकडे सबंध राज्य सरकार आहे, त्याच्यात मुख्यमंत्र्यापासून सगळे आहेत. आता माझ्याकडून बाकी कोणी यायचा काही विषय नाही, कारण मला माझ्या परळीच्या जनतेवर विश्वास आहे, मला माझा स्वतःवर विश्वास आहे. ज्यांनी परळीच्या जनतेवर विश्वास व्यक्त केला नाही, दाखवला नाही, parali ज्यांनी काम केलं नाही, परळीच्या जनतेचा विश्वास ज्यांनी गमावला, त्यांना असं वाटतं की आपण आता मुख्यमंत्र्यांनी आणून विश्वास कमवावा, आणखीन कुणाला आणून कमवावा. आमची विनंती आहे की मुख्यमंत्र्यांनीही जर काही परळीत मेळ बसला नसेल तर मोदींना सुद्धा आणलं तर बघा काय फरक, आणखीन 3 दिवस आहेत.
गड कायम राहणार.
नक्कीच.
एकंदरीतच आपण बघू शकतो या ठिकाणी गड कायम राखण्यासाठी Dhananjay Munde प्राण ओतून काम करतायत. तर हा गड जो आहे Dhananjay Munde यांच्या ताब्यातून ओढण्यासाठी मुंडे भगिनी तेवढ्या तयारीने रणांगणात आहेत. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, ibnlokmat, Parali.